नमस्कार मित्रांनो, मी रवी. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक खूप मोठा आणि गंभीर मुद्दा घेऊन बोलत आहोत. paramedical registration अचानक बंद झाले. काही विद्यार्थ्यांचे व्हेरिफिकेशन अडकले, काहींचे अप्रुव्हल बाकी आहे आणि अनेक विद्यार्थ्यांचे हजारो रुपये अडकलेत. हे विद्यार्थी कोण आहेत? यात बहुसंख्य विद्यार्थी शेतकरी कुटुंबातील, गरीब घरातील आणि कष्ट करून शिकणारे आहेत, ज्यांनी दिवस रात्र मेहनत करून फी भरली, कोर्स पूर्ण केला आणि आता त्यांचे भविष्य थांबले आहेत. प्रश्न एकच, पुढे काय करायचं? शिक्षण वाया गेले का? पैसे कोण परत देणार? सरकारी भरतीचे काय? जर तुम्ही D M E R ची परीक्षा दिली असेल तरी सिलेक्शन होणार नाही, कारण व्हेरीफाईड सर्टिफिकेट आवश्यक आहे. प्रोव्हिजनल सर्टिफिकेट चालत नाही. आता विद्यार्थी म्हणून आपल्याला काय करावे लागेल? Step by step plan. Step एक, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढील अपडेट खूप महत्त्वाचे आहेत. स्टेप दोन, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली ईमेल I D copy करा. स्टेप थ्री, तिथे दिलेला रेडी ॲप्लिकेशन टेक्स्ट कॉपी करा. स्टेप फोर, ईमेल ओपन करा, टेक्स्ट पेस्ट करा आणि सेंड करा. जास्तीत जास्त ईमेल्स गेल्यास प्रेशर वाढेल आणि ॲक्शन जलद होईल. स्टेप फाईव्ह, जर ईमेल सेंड करणं शक्य नसेल तर टेलिग्रामवर पीडीएफ दिली आहे, ती डाउनलोड करा, प्रिंट काढा आणि व्हिडिओमध्ये दिलेल्या ऑफिशियल ॲड्रेसवर स्पीड पोस्ट करा. स्टेप सिक्स, शेवटचा व सर्वात प्रभावी मार्ग, paramedical registration ऑफिसला सर्वांनी एकत्र भेट द्या. एकट्यानं गेलात तर काही होणार नाही. शेकडो विद्यार्थी गेले तर ॲक्शन त्वरित घेतला जाईल आणि सर्टिफिकेट मिळेल. जर आज तुम्ही शांत बसलात तर सर्टिफिकेट मिळणार नाही, सरकारी भरतीमध्ये तुमचे नाव येणार नाही, शिक्षण आणि पैसे दोन्ही वाया जातील, आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. आता आवाज उठवण्याची योग्य वेळ आहे. हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. एकत्र या, कायद्यानं, शांततेनं आणि संघटितपणे पुढे या. जोवर सर्टिफिकेट हातात येत नाही तोवर थांबू नका. इथून पुढे जेव्हाही तुम्हाला अपडेट मिळेल, मी पहिल्यांदा तुम्हाला सांगणार आहे. म्हणून पुढील व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.